पण आता आम्ही मराठीच आहोत ना भाऊ सगळे. आता इथं राजू भैया उभा राहिला, तो मराठा आहे. आता मला वाटते अजून राहुल निकम मराठाच आहे. अजून कोण तुम्हाला आता दाखवू. आता एखाद्या गटात तिथल्या स्थानिक परिस्थितीनं इकडं तिकडं निर्णय झाला असेल, निवडून येण्याची क्षमता तिथली काय मतदारसंघाची परिस्थिती काय आहे, तिथं बऱ्याच वेळेला मतदानाची टक्केवारी बघायला लागते किंवा कुठल्या समाजाचं किती मतदान आहे त्याप्रमाणे प्रतिनिधित्व द्यायला लागतं. असं होतं कधी कधी.
महाराज
जिल्ह्यात एक कोरेगावचं हे सोडलं तर संपूर्ण जिल्ह्यात भाजप ही स्वतःच्या ताकदीवर लढत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात स्थानिक लेवलला आणि पक्ष नेतृत्वांच्या निर्णयाप्रमाणे सूचनेप्रमाणे आमदार महेश शिंदे आणि भाजप अशा पद्धतीनं कोरेगावमध्ये निर्णय कोरेगाव विधानसभामध्ये झालेला आहे. आता अन्य सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढते.
आता कोणा कोणाला तालुक्यात उमेदवारी मिळाली?
नाही तर ती यादी तुम्हाला मिळेल. आता मी लगेच सगळी यादी नाही तुम्हाला हे करू, पण यादी तुम्हाला जे उमेदवार आज अधिकृत भाजपचे आहेत त्यांची यादी तुम्हाला थोड्या वेळात मिळेल यांच्या आधी.
शेंद्र गटातून कोण आहे? खेड गटातून कोण आहे?
कारण हा पेच होता जरा थोडासा
तेव्हा
हा पेच निर्माण झालाय.
यामध्ये कसा.
कोडोली गट असेल, पाटखळ गट असेल, त्याचबरोबर खेड गट असेल.
तुम्हाला अधिकृत जे उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्याची यादी थोड्या वेळामध्ये काय आपले RO जे आहेत त्यांच्याकडनं सगळी यादी मिळेल.
महाराज
बाबा, अनेक उमेदवार आता सांगत आहेत की आम्ही भाजपच्या चिन्हावर.
नाही नाराज हो का, इच्छुक सगळे असल्यामुळे कोण ना कोण नाराज राहतं ही वस्तुस्थिती आहे. शेवटी उमेदवार अधिकृत आपण एक, त्यामुळे ज्यांना मिळत नाही त्यांच्यात नाराजी येणं साहजिक आहे. पण त्यांची
स्वतः विचारलं की महाराज नाराज होते.
नाही, मला तसं काही त्यांनी फोन करून बोलले नाहीत किंवा मी आहे, कारण त्यांचे पण उमेदवार जे आहेत त्यांचे पण जिल्हा परिषदला पंचायत समितीला उमेदवार काही गटांमध्ये आहेत, त्यामुळे बसून निर्णय झाला आहे सगळीकडे, त्यामुळे तसं काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे.
महाराज, गेल्या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये, तुम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये निवडणूक लढवली होती. तर यंदा मात्र भाजपचाच बालेकिल्ला झालेला आहे, तर यंदा निवडणुकीची रणनीती कशी असेल?
नाही, रणनीती आमची बघा एवढंच आहे की आमचा प्रयत्न आहे की भाजपच्या याच्यावर जिल्हा परिषदमध्ये सत्ता आणायची आणि या माध्यमातून म्हणजे जिल्ह्यामध्ये चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करता यावं हा आमचा प्रयत्न आहे. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आहे. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा जो करिश्मा आहे हा आपण महाराष्ट्रानं बघितला आहे, देशानं बघितला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आत्ता त्याचं जिवंत उदाहरण आहे किंवा किती कर्तबगार आमचं नेतृत्व आहे हे आपण सगळेजण बघतोय. त्यामुळं नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपच्या शिस्तबद्ध आखणीमध्ये जिल्हा परिषदचं काम पारदर्शकपणे आणि गतीनं कसं होईल हा प्रयत्न आमचा नक्की राहील.
बाबा, युतीचं कुठं फिसकटलं
महाराज साहेब, दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येण्याचे चिन्ह आहे, ते ह्याचा काय परिणाम होईल का काय?
आता कुणी एकत्र यावं आणि नाही हा शेवटी ज्यांचा त्यांचा विषय आहे. आता आम्ही एकत्र कुणी यायचं नाही यायचं तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. पण शेवटी आम्हाला आमच्या पक्षाच्या संघटनेवर विश्वास आहे. आमची जिल्ह्यातली जी संघटना बांधली गेली आहे ती संघटना प्रत्येक गावात वाडी वस्तीमध्ये कार्यरत आहे. तेव्हा आम्हाला आमच्या संघटनेवर, आमच्या जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याच्यावर आम्हाला विश्वास आहे आणि त्याच्या विश्वासावर आमचे उमेदवार विजयी होणार.
इथं सर्वसाधारण
पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती, पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती की आम्ही भाजपला सोबत येण्यासाठी बैठक बोलवलं होतं, त्यासाठी भाजपचे कोणी आले नव्हते, दुसऱ्या फळीतले नेते पाठवले गेले, असं काय नेमकं आहे?
निमंत्रण बोलावलं होतं पण हा माजी जिल्हाध्यक्षांना पाठवून दिला असं बोललो.
नाही, आता आम्हाला जे त्यांच्या ऑफिसकडनं निरोप आले होते, म्हणजे थेट काय पालकमंत्र्यांचा मला पण फोन झाला नाही, आम्हाला त्यांच्या ऑफिसकडनं निरोप आले होते की अशी अशी बैठक या या ठिकाणी या या वेळेला ठेवली आहे. आता काही दुसऱ्या ह्याच्यामध्ये आम्ही होतो, त्यामुळे आम्ही जे आमचे समन्वयक वगैरे होते त्यांना आम्ही पाठवलं होतं की बाबा तुम्ही बैठकीला जाऊन या. आम्हाला जसे निरोप आले ते त्यांच्या PAकडनं आणि त्यांनी निरोप ऑफिसला दिले की बाबा अशी, तर त्याप्रमाणे हे आम्हाला म्हणजे पालकमंत्र्यांनी जरी स्वतः केलं सांगितलं असतं तर मग आम्हाला वाटलं की बा PAंनी त्यांच्या निरोप दिलेत म्हटल्यावर त्यांचे पक्षाचे पदाधिकारी वगैरे असं काहीतरी बैठक असू शकेल. आणि सगळेच आम्ही त्या दिवशी इंटरव्ह्यू वगैरे ह्याच्यामध्ये होतो, त्यामुळे सगळे जरा काय म्हणायचं गडबडीत होतो. पण तरी आमचे प्रमुख जे पदाधिकारी आहेत ते पक्षाकडनं गेले होते.
साताऱ्यात मराठा समाजावर अन्याय होतोय साहेब, असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मराठा समाजाचे कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली गेली नाहीये तिथं सर्वसाधारण हा खेडगटात तसंच झालं पंचायत समितीला.
नाही नाही, असं काय नाही. नाही, खेडमध्ये मला वाटतं रिझर्व आहे.
म्हणजे कुठला इकडचा ना? हा आपलं Satara
खेड सात, पण खेडचं माझ्या माहितीनं रिझर्व काही आहे. रिझर्वमध्ये मराठा समाजाला कसं देणार असं आहे.
खंडाळ्याचा खेड.
हां, नाही तिथं नाही. आता खंडाळ्याचं काय झालं तिथली मला माहीत नाही, पण आता आम्ही मराठीच आहोत ना भाऊ सगळे. आता इथं राजू भैया उभा राहिला, तो मराठा आहे. आता मला वाटते अजून राहुल निकम मराठाच आहे. अजून कोण तुम्हाला आता दाखवू. आता एखाद्या गटात तिथल्या स्थानिक परिस्थितीनं इकडं तिकडं निर्णय झाला असेल, तो शेवटी निवडून येण्याची क्षमता तिथली काय मतदारसंघाची परिस्थिती काय आहे, तिथं बऱ्याच वेळेला मतदानाची टक्केवारी बघायला लागते किंवा कुठल्या समाजाचं किती मतदान आहे त्याप्रमाणे प्रतिनिधित्व द्यायला लागतं. असं होतं कधी कधी.
महाराज, मुंबईचा महापौर भाजपचा होईल का शिवसेनेचा होईल?
महाराज
ते आता मुंबईच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेबच निर्णय घेते.
महाराज साहेब, कोरेगाव तालुका वगळता इतर ठिकाणी शिंदे सेनेने उमेदवार दिले आहेत. कार्यगट असेल किंवा कुसुंबी असेल, या ठिकाणी धनुष्यबाणावर लढल्याचे उमेदवार समजतात.
नाही, आम्हाला काही अडचण नाही. शेवटी लोकशाही आहे, लोक म्हणजे कोण ना कोण उमेदवार होणार, उभा राहणार.
सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणजे मला माझ्या कामावर, मी जे माझ्या तालुक्यात किंवा मला माझ्या कामावर विश्वास आहे. माझं काम लोकांनी बघितले, माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, तर आम्ही निवडणुकीला जात असताना कामाच्या ताकदीवर जाणार आहे. जे काम केलं आहे आत्तापर्यंत हे लोकांना माहीत आहे, बघितले, तर मग त्या ह्याच्यावर आम्ही मतदानाला किंवा जे मागायला जाणार ते त्या ह्याच्यावर जाणार. आता उभा राहायला काय कोणाला हे नाही, उभा कोणी राहू शकतो.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, त्याचा काय फटका भाजपला बसेल?
नाही, मी मग आत्ता मगाशी सांगितलं की बाबा कोणी एकत्र यायचं नाही यायचं हा त्यांचा विषय, तो काय आम्ही सांगू शकत नाही, त्यांच्या दोन्ही पक्षाचा विषय. पण आम्हाला आमच्या संघटनेवर, भारतीय जनता पार्टीच्या आणि आमच्या कार्यकर्त्यावर जिल्ह्यामध्ये जे आहेत त्यांच्यावर विश्वास आहे. आणि जसं विधानसभेला आम्हाला सगळ्यांना यशस्वी केलं, हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असताना सुद्धा आम्हाला जसं यशस्वी केलं तसंच या ह्याच्यातसुद्धा जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टीला यश ही आमची संघटना, आमचे जे गाव वाडी वस्तीपर्यंतचे जे कार्यकर्ते आहेत ते आम्हाला मिळवून देतील.
बाबा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाकीत केलेलं होतं.
नगरपालिकेला जसं बंडखोरांचा फटका बसला भाजपला, तसाच फटका बसण्याची शक्यता वाटते का तुम्हाला इथं? आता कसे बंडखोरी कशी थोपवणार तुम्ही?
ते आता बघू ना, आता कोणी शेवटी आता बघा कोणी कोणी अर्ज भरला ते कळाल्याच्यावर बंडखोर कोणाला म्हणायचं.
बाबा बाबा बाबा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साताऱ्यामध्ये कार्यक्रम झाला होता नगराध्यक्षांच्या सत्कार सोहळ्याच्या दरम्यान भाकीत केलं होतं की जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकणार.
हो,
आपले त्या अनुषंगाने काम कसं केलं?
आमचं माझं एकट्याचं नाही, अख्खा जिल्हा आम्ही त्या देवेंद्र फडणवीसांनी जे त्याच्याच याच्यावर आहे, हे साहेबांनी सांगितलं म्हटल्यावर हे घडवायचं इथं, त्या याच्यावर सगळेच आम्ही, म्हणजे मी, उदयनराजे, जयकुमार गोरे, अतुल बाबा, मदन भोसले, अजून किती आता कोणा, सत्यजित पाटणकर, आमचे मनोज दादा आमच्याबरोबर, त्यात महेश शिंदे साहेब पण आता आहेत आमच्याबरोबर, सगळेजण आम्ही त्या ह्याच्यात आहे, धैर्यशील कदम, सगळे सगळे म्हणजे जिल्ह्यातील सगळे आपले महाबळेश्वरचे आमचे भिलारे साहेब, अनिल भिलारे आमचे, हे सगळेजण आम्ही त्याच ह्याच्यात आहे की CM साहेब जे बोलले ते आपण घडवून दाखवायचं. Thank you.